नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या दिनविशेष या सदरामध्ये तुमचं सगळ्यांचं आज मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज शिक्षक दिन आहे आणि या शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांचे, सर्व गुरूंचे मी मनापासून अभिनंदन करते आणि सर्वांना शुभेच्छा देते. आज तिथी द्वितीया, आज तारीख आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, तिथी द्वितीया, शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी आणि पक्ष शुक्ल. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर रा राधाकृष्ण सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जय जयंतीनिमित्त दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी भारतात शिक्षक दिन साजरा केला जातो. तर आज शिक्षक दिन आहे. आजचा दिनविशेष काय आपण पाहूयात. इतिहासात आज काय काय महत्त्वाचं घडलं तर बर्किन्स फासोच्या वसाहतीचे आयव्हरी कोस्ट, माली व नायजर या राष्ट्रात विभाजन झाले. इस्टोनिया हा प्रांत नाझी जर्मनीने एकोणीसशे एक्केचाळीस साली आजच्या दिवशी ताब्यात घेतला. रोममधील ऑलिम्पिक खेळांमध्ये लाईट हेवीवेट बॉक्सिंग स्पर्धेत महम्मद अली यांनी एकोणीसशे साठ साली आजच्या दिवशी सुवर्णपदक जिंकले. अलिप्त राष्ट्रांची पहिली परिषद बेलग्रेड येथे एकोणीसशे एकसष्ट साली आजच्या दिवशी सुरू झाली. एकोणीसशे सदुसष्ट ह वी पाटसकर पुणे विद्यापीठाचे सातवे कुलगुरू एकोणीसशे सदुसष्ट साली आजच्या दिवशी झाले. एकोणीसशे सत्तर इटालियन ग्रांप्रीच्या प्रॅक्टिसमध्ये मारल्याच्या घटनेनंतर मरणोत्तर Formula One World's Driver Championship जिंकणारे जोकेन राड हे एकमेव ड्रायव्हर ठरले. एकोणीसशे बहात्तर ब्लॅक सप्टेंबर नावाच्या पॅलेस्टाईन अतिरेक्यांनी म्युनिक ऑलिम्पिक मधील इस्रायलच्या खेळाडूंना ओलीस ठेवले. एकोणीसशे पंच्याहत्तर अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जेराल्ड फोर्ड फोर्डवर असफल खुनी हल्ला झाला. एकोणीसशे सत्याहत्तर व्हॉयेजर या एक या अंतराळयानाचे प्रक्षेपण आजच्या दिवशी झालेले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी एस टी एस एक्केचाळीस डी स्पेस शटल डिस्कवरीने आपली पहिली अंतराळ यात्रा पूर्ण केली. दोन हजार साली ऋषिकेश मुखर्जी यांना दादासाहेब पुरस्कार जाहीर झालेला आहे. दोन हजार पाच साली इंडोनेशियातील सुमात्रा येथे मंडाला एअरलाइन्सचे फ्लाईट झिरो नाईन वन हे उड्डाण दाट लोकवस्तीच्या भागात कोसळून विमानातील एकशे चार आणि जमिनीवरील एकोणचाळीस लोक ठार झालेले आहेत. ह्या झाल्या महत्त्वाच्या घटना. आता आजच्या दिवशीचा जन्म कोणाचा झालेला आहे ते पाहूयात. अकराशे सत्याऐंशी फ्रान्सचा राजा लुई आठवा, सोळाशे अडतीस फ्रान्सचा राजा लुई चौदावा, अठराशे बहात्तर भारतीय वकील आणि राजकारणी व्ही ओ चिदंबरम पिल्लई, अठराशे अठ्ठ्याऐंशी भारताचे दुसरे राष्ट्रपती तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आजचा जन्म आणि म्हणूनच आज आपण त्यां त्यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा करतो. अठराशे पंच्याण्णव भाषा व इतिहास संशोधक लेखक अनंत काकबा प्रियोळकर यांचा आजचा जन्म. एकोणीसशे सात शिक्षक तज्ज्ञ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे संस्थापक, National Council of Education Research and ट्रेनिंगचे संस्थापक जयंत पांडुरंग तथा जे पी नाईक यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे दहा भारतीय क्रिकेट खेळाडू फिरोज पालिया यांचा जन्म आजचा. एकोणीसशे वीस बालसाहित्यिका लीलावती भागवत यांचा जन्म आजचा. एकोणीसशे अठ्ठावीस सुप्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना दमयंती जोशी, तसेच एकोणीसशे चाळीस अमेरिकन अभिनेत्री रॉकवेल वेल्थ यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे सेहेचाळीस मूळ भारतीय वंशाच्या ब्रिटिश गायक व संगीतकार फ्रेडी मर्क्युरी यांचा जन्म आजचा. एकोणीसशे चोपन्न वेस्ट इंडिजचा क्रिकेट खेळाडू रिचर्ड ऑस्टिन यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे शहाऐंशी भारतीय क्रिकेटर प्रज्ञान ओझा यांचाही जन्म आजचा. तर आज स्मरणदिन कोणाकोणाचा आहे ते आपण पाहूया. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कवी, संवाद लेखक, नाटककार व पत्रकार रॉय किणीकर यांचा आज स्मरण दिन आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव हिंदी कवी, लेखक व उपहासकार शरद जोशी. एकोणीसशे ब्याण्णव उद्योगपती अतुल संगतानी. एकोणीसशे पंच्याण्णव हिंदी व बंगाली हिंदी चित्रपटसृष्टीतील संगीतकार सलील चौधरी यांचा आज स्मरण दिन आहे. एकोणीसशे शहाण्णव भारतीय बिशप बॅसिल साल्वदोर डिसोजा यांचा स्मरण दिन आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव नोबेल पुरस्कार विजेत्या ऑग्निस गॉक्शा उर्फ मदर टेरेसा यांचा आज स्मरण दिन आहे. दोन हजार सात साली वेस्ट इंडिज क्रिकेटपटू रॉय फेड फ्रेडरिक्स यांचा स्मरण दिन आहे. दोन हजार पंधरा भारतीय गायक गीतकार आदेश श्रीवास्तव यांचाही स्मरण दिन आज आहे. तर या सर्वांचं आजच्या दिवशी स्मरण करून आज जन्मलेल्या सर्व शिशूंना आणि त्यांच्या मातापित्यांना अभिनंदन करून आजचा दिवस, आजचा हा भाग थांबवते. पुन्हा भेटू उद्याच्या भागात.